राजकारण आता मुद्द्यावरनं गुद्द्यावर आलंय गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या शिवीगाळीनंतर आता त्याचा दुसरा अध्याय काल संध्याकाळी विधानभवनामध्ये दोन्ही कार्यकर्त्यांच्या हाणामारीच्या स्वरूपात दिसला त्यानंतर त्याचे पडसाद मध्यरात्री दीड वाजेपर्यंत विधानभवनात उमटले जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना पोलीस ताब्यात घेऊन स्टेशनला जात असल्यामुळे आव्हाड संतापले आणि त्यांनी मध्यरात्रीच विधानभवनाच्या गेटवर आंदोलन केलं सरकारविरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी केली यावेळी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची धरपकड केली यामुळे आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीपसमोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं अखेर पोलिसांची जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे खेचून काढलं आव्हाडांच्या आंदोलनावेळी रोहित पवार देखील उपस्थित होते मारहाण आणि देशमुखांना ताब्यात घेण्याचा त्यांनीही निषेध केला दरम्यान काल रात्री उशिरा नितीन देशमुखांना पोलीस घेऊन गेले मात्र कोणत्या पोलीस स्टेशनला गेले हे कळू शकलं नाही तर दुसरा आरोपी ऋषिकेश टकले याची सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये रात्री तीन वाजता मेडिकल चाचणी करण्यात आली आम्हाला भवनात सांगली तल गोळे नावाचे त्यांचे सचिव होते की आवडसाहेब तुम्ही जा सभागृह संपलं की आम्ही यांना सोडतो मी जा दे वाद नको मी निघून गेलो आम्हाला अध्यक्षांनीही सांगितलं की सभागृह संपू दे मी यांना सोडतो मी आणि अध्यक्ष एकत्र चालत बाहेर गेलो आता मला फोन आला पोलीस स्टेशनला घेऊन चालले काय लावलंय आम्ही हो, काय वेडे बेडे काय अच्छा मारायला पाच जण होते मारायला कोणी सांगितले मध्ये दाखवत आहेत एबीपी माझावरती अख्खा व्हिडिओ दाखवत आहेत मारणारा कुठे मारणारे पाच पाच जण मारतायत आणि तुम्ही एक आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जात आहेत त्याला तंबाखू मळून काय देत आहेत चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत येते कुठे आहेत ते चव्हाण कुठे चव्हाण आमच्याकडे व्हिडिओ आहे आम्ही दाखवतो व्हिडिओ म्हणजे एवढी सरपर आहे एवढा सत्ता काय लावलंय मार खायचं यानी आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला आणि परत बाकी जे होते ते पडून गेले तुम्ही तुमची गाडी हळू देणार नाही मी व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना तुम्ही एकाला घेऊन जाताय पाच पाच जण मारतात पाच पाच जण मारून पण तंबाखू इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो ते चालतं तुम्हाला पहिले इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला तर जितेंद्र आव्हाडांच्या आंदोलनाच्या वेळी नेमकं काय काय घडलं आपण पाहूयाचं संरक्षण करणार आहे करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणार या सरकारचा आरोप करना पार्टी सिखाना सरकार अरे सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है नाबाजी सुरू केली त्यानंतर पोलिसांनी देशमुखांना खेचून नेलं आणि पोलिसांच्या गाडीमध्ये बसवलं त्यांना ते पोलीस स्टेशनकडे घेऊन निघाले पण यानंतर जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाले आणि त्यांनी पोलीस गाडीसमोर ठिया मांडला पोलीस गाडी अडवून धरली देशमुखांना घेऊन जाणाऱ्या गाडीला आम्ही सोडणार नाही असा पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतला आणि स्वतः जितेंद्र आव्हाड या पोलीस गाडीसमोर अक्षरशः आडवे पडले

साहेब असं करू नका असं म्हणताना पोलीस या दृश्यांमध्ये स्पष्टपणे आपण ऐकू शकतो मात्र आव्हाड काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये दिसले नाहीत आणि त्यामुळे अखेर पोलिसांनी आव्हाडांना खेचून गाडी समोरून बाहेर काढला जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी बाजूला खेचलं अक्षरशः आभाडांना उचलून पोलिसांनी बाजूला केलं त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील बाजूला केलं आणि यावेळी आक्रमक झालेले आभाड आणि त्यांचे कार्यकर्ते आपण पाहू शकतो दरम्यान कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यावर मध्यरात्री रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांनी आझाद मैदान पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथं देखील ठिया आंदोलन केलं मध्यरात्री तीन वाजेपर्यंत आभाड आणि रोहित पवार यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशनमध्ये घोषणाबाजी केली ठिया आंदोलन केलं आपण जर बघितलं तर आवाड साहेबांना मेसेजेस आलेले आहेत तुला बघतोच तुला मर्डरच करतो तुला मारून टाकतो आई बहिणीवरून शिव्या दिलेल्या आहेत त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात तर तुमचं पोलीस प्रशासन एवढंच सज्ज असेल तर त्या लोकांना तुम्ही पकडा ना तेव्हा तुम्ही तिथं कारवाई करत नाही आणि मकोका लागणारा एक व्यक्ती एक मर्डरर व्यक्ती जो तिथं विदाऊट पास आत येतो तिथं एक आमदार तिथं फक्त डोळ्याने खुनवतो आणि तिथं साहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो साहेब सापडत नाहीत म्हणून नितीन देशमुखवर हल्ला तिथं केला जातो त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यांबरोबर आहोत आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर आहोत आणि ही जी मगरुली नाही या सरकारची ती कुठेतरी लोकांसमोर आली व्हायल आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि याविषयी अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी निलेश बोधावले सध्या आपल्यासोबत आहेत निलेश कालची संपूर्ण रात्र वेगवेगळ्या विधानभवनाच्या पायऱ्यांपासून ते आझाद मैदानापर्यंत अनेक घटना घडलेल्या आहेत आणि ज्याचे पडसाद आज देखील अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी उमटण्याची शक्यता आहे काल रात्रभरात नेमकं काय काय घडलं आणि कुठले महत्त्वाचे फॅक्टर्स समोर आले काय अपडेट्स तुमच्याकडे आहेत या सगळ्याबद्दल अमोल सध्याची जर अपडेट पाहिली तर ऋषिकेश टकले असेल किंवा नितीन देशमुख असेल या दोघांवरही मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रात्री दाखल झालेला आहे जे प्रत्यक्षदर्शी होते दोन पोलीस विधिमंडळाचे त्यांचा देखील जबाब रात्री नोंदवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर ही गुन्हा नोंद करण्यात आली अशी माहिती आता समोर आलेली आहे दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की साधारणपणे रात्री आठ साडेआठ वाजताच विधिमंडळाकडून एक अहवाल जो आहे तो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देण्यात आला होता आणि या अहवालामध्ये दोन्ही बाजूनं म्हणजे नितीन देशमुख आणि ऋषिकेश टकले यांच्या बाजूने दिलगिरी वेळ करण्यात आलेली आहे त्यामुळं लवकरच या दोघांनाही सोडण्यात येईल अशा पद्धतीची एक माहिती समोर आली होती मात्र ज्यावेळेस विधानसभा अध्यक्षांकडे हा अहवाल गेला त्यावेळेस अध्यक्षांना एकंदरीतच विधिमंडळाची ज्या पद्धतीनं दिवसभरामध्ये काल गोंधळ झाला त्यानंतर ज्या पद्धतीचं वातावरण सर्व गृह खात्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं यानंतर कुठंतरी आपण कडक कायदेशीर कारवाई करू फौजदारी गुन्हा देखील दाखल करू अशा पद्धतीचे एक सुतोवाचे आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्यानुसार रात्री उशिरा हा गुन्हा दाखल झालेला आहे या गुन्ह्याच्या वेळी मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते शरदचंद्र पवार पक्षाचे ते देखील या ठिकाणी होते नितीन देशमुख सोबत होते स्वतः जितेंद्र आव्हाड देखील आली ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की नितीन देशमुख याला अटक केली जाते विधिमंडळाच्या बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना आंदोलन केलं साधारणपणे एक ते दीड तास हा गोंधळ सुरू होता या गोंधळानंतर देखील पोलिसांना जितेंद्र आव्हाड असतील रोहित पवार असतील यांना बाजूला केलं आणि त्यानंतर गाडी जी आहे ती मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला गेल्याची माहिती मिळते आणि त्या ठिकाणीच गुन्ह्याची नोंद झालेली आहे आज दिवसभर विधिमंडळामध्ये काल दिवसभर जो गोंधळ झाला होता त्याचेच पडसाद उमटताना पाहायला मिळतील कशा पद्धतीनं चार ते पाच जण एका व्यक्तीला मारतायत आणि तरी देखील संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होता ज्यानं मार खाल्ला त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला जातोय अशा पद्धतीचा आरोप कुठंतरी विरोधकांकडून आज होताना आपल्याला पाहायला मिळेल आजचा दिवस देखील गोंधळाचा दिवस असणार आहे खरतर आज अंतिम आठवड्याला उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील विधिमंडळामध्ये वरच्या सभागृहामध्ये कदाचित एकनाथ शिंदे याला उत्तर देतील एकीकडे हा सर्व सुरू असताना दुसरीकडे मात्र शेवटचा दिवस हा गोंधळाचा दिवस पाहायला मिळणार आहे मुळात या अधिवेशनाच्या निमित्तानं काय सर्वसामान्यांच्या हातात पडलं हे देखील पाहणं महत्वाचं आहे निश्चितपणे आज काय होतं यावर लक्ष असेल आपलं धन्यवाद निलेश या सविस्तर माहितीबद्दल